आज विधानभवनामध्ये आहे ते महेंद्र थोरवे आणि दादा भुसे या दोघांमध्ये वाद झाला आणि या संदर्भात आपल्याशी बातचीत करण्यासाठी आहेत Santosh Bangar जी. Santosh Bangar, काय सांगाल, आज दोघांमध्ये जो विधानभवनात परिसरात वाद झाला त्याबद्दल?
वाद कुठल्याही प्रकारचा झालेला नाही. दादा भुसे असतील, महेंद्र थोरवे असतील, त्याच्यानंतर सुहास कांदे असतील, आम्ही लाबीमध्ये बसलो, सर्वांनी मिळून त्या ठिकाणी चहा घेतला. जर वाद झाला असता तर एका ठिकाणी बसायचं कामच नव्हतं, पण वाद झालेला नाही, कुठल्याही प्रकारचा वाद त्या ठिकाणी झालेला आम्हाला आढळून आलेला नाही.
नक्कीच सर, जर आपण पाहिलं तुम्ही नव्हतात, पण आता त्यावेळेस हा वाद झाला, शंभूराज देसाई यांना मध्यस्थी करावी लागली.
मी सकाळपासूनच या ठिकाणी होतो, त्याच्यामुळं माझ्यासोबतच तुम्हाला सांगतो, महेंद्र थोरवे असतील, दादा भुसे असतील, माझ्यासमोरच बसले, त्याच्यामुळं वाद कुठल्याही प्रकारचा झालेला नाही.
हा व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे, त्या संदर्भात काय सांगाल? आणि याचा शंभूराज देसाई स्पष्टीकरण दिलं पोडियमवर येऊन की दोघांना बोलून,
नाही, चुकीचा व्हिडिओ आहे, व्हिडिओ कुठल्याही प्रकारचा व्हायरल झालेला नाही आणि वाद झालेला नाही. वाद झाला असता तर मला वाटते की त्या सोबत बसून त्यांनी चहापाणी घेतली नसती.
पण यानंतर सर शंभूराज देसाई यांनी प्रतिक्रिया दिली की आम्ही दोघांना बोलावून ते बाईट.
त्यांच्या मतदारसंघातला काही विषय असेल तर तो मला माहीत नाही, तो शंभूराज देसाई साहेब त्यांना सोडतील.
नक्की जर पाहिलं तर दोन आमदारामध्ये आहे ते विधानभवनामध्ये खडाजंगी आहे ती पाहायला मिळाली होती. यानंतर आपण Santosh Bangar यांची प्रतिक्रिया जाणून घेतली आणि मग त्यानंतर त्यांनी सांगितलं कुठलाही वाद झाला नाही, पण शंभूराज देसाईंनी पोडियमवर देऊन अशी प्रतिक्रिया दिली की हा जो वाद आहे तो मिटवण्यात, या दोघांचा कामावरून वाद झाला, त्याने लवकरात लवकर या दोघांना बोलून मिटवण्यात येईल. अशाच प्रकारच्या बातम्या आमच्या यूट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब.